सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्र म्हटलं की आपल्या मनात सर्वात पहिला विधी आठवतो तो म्हणजे घटस्थापना. पण तुम्हाला माहिती आहे का या घटस्थापनेचं महत्त्व नेमकं काय आहे आणि सर्वप्रथम कोणी केली होती? अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे घटस्थापनेचा अनेक असे उल्लेख आढळलेले आहेत. सर्वात आधी सांगायचं तर देवानी देवतांनी स्वतः घटस्थापना केली. महिषासूर नावाचा असुराने देव, ऋषी, गंधर्व सगळ्यांना पराभूत करून त्रिलोक जिंकले. तेव्हा सर्व देवता एकत्र आल्या आणि त्यांनी ब्रह्मा, विष्णू, महेश यां यांच्या तेजातून देवीचे आवाहन केले. छोट्या छोट्या कथा आहेत त्या मी इथं सा सांगितलेल्या आहेत. त्यावेळी देवीला आमंत्रित करण्यासाठी कलशस्थापना करण्यात आली, म्हणजेच घटस्थापना, म्हणजेच देवी श देवी शक्तीला विश्वातून आपल्याजवळ बोलावून तिची उपासना करण्याची सुरुवात. देवी भागवत पुराणातसुद्धा कथा सांगितलेली आहे. हिमालय आणि मैनावती यांनी नवरात्र व्रत करण्याचे ठरवले. ऋषींनी त्यांना सांगितले की नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करा, त्या देवीचं आवाहन करा आणि नऊ दिवस अखंड अर्चना करा देवीची. हिमालयाने भक्तिभावाने हे व्रत केले. त्यांच्या फलस्वरूप त्यांना कन्या पार्वती म्हणजे स्वतः देवी प्राप्त झाली. यातूनच स्पष्ट होतं की घटस्थापना ही देवीला आपल्या घरी आवाहन करण्याची प्रक्रिया आहे. मार्कंडेय पुराणातील देवी महात्म्य किंवा दुर्गा सप्त सप्तशतीमध्ये राजा सुरत आणि समाधी नावाचा वैश्य यांची कथा आहे. इथे मी छोट्या कथा थोडक्यात सांगितलेल्या आहेत. राजा सुरत शत्रूकडून हरला आणि आपलं राज्य गमावून जंगलात आला. तिथे समाधी वैश्यसुद्धा दुःखी अवस्थेत आला होता. दोघांनी ऋषी मेधाकडे जाऊन विचारलं, आम्हाला शांती कशी मिळेल आणि काय करावं आम्ही? तेव्हा ऋषींनी त्यांना नवरात्र व्रत करण्याचं सांगितलं. त्यांनी घटस्थापना करून देवीची उपासना केली. फलस्वरूप राजाला पुनर्जन्मात पुढच्या पुनर्जन्मात म्हणजे पुढच्या जन्मात साम्राज्य मिळालं आणि वैश्याला मोक्ष प्राप्त झाला. ही कथा आपल्याला शिकवते की भक्तिभावाने घटस्थापना केली तर देवी नक्कीच कृपा करते. अजून एक कथा आपल्याला सांगितलेली आहे. भगवान श्रीरामाने, मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाने सुद्धा घटस्थापना केलेली आहे. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी श्रीरामाला जाणवलं रावण खूप शक्तिशाली आहे, त्याला पराभूत करण्यासाठी शक्ती स्वरूपात दुर्गा माताला प्रसन्न करा करणं आवश्यक आहे. अगस्ती ऋषीच्या मार्गदर्शनाने श्रीरामाने शारदीय नवरात्र सुरू केलं. पहिल्या दिवशी घटस्थापना करून देवीचं आवाहन केलं. नऊ दिवस त्याने उपवास केला, मंत्रजप केला, देवीची अर्चना केली, अखंड दिवा प्रज्वलित ठेवला. ना महानवमीच्या दिवशी देवीने प्रसन्न होऊन दर्शन दिले आणि आशीर्वाद दिला, श्रीरामा तुझा विजय निश्चित आहे. आणि दहाव्या दिवशी विजयादशमीला श्रीरामाने रावणाचा पराभव केला आणि धर्माचा विजय झाला. म्हणूनच आजही नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेनेच केली जाते.
कलश, आता आपण कलश घटस्थापना म्हणले की कलश स्थापना करतो. क कलश स्थापना, पुन्हा त्याच्यानंतर घटस्थापनेसाठी धान्य ठेवतो. तर कलश म्हणजे काय याचं थोडक्यात मी सांगते. कलश म्हणजे फक्त पाणी किंवा नारळ नाही, तो संपूर्ण विश्वाचं प्रतीक आहे. त्या घटामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश, सप्तऋषी, नवग्रह, नद्या, तीर्थ आणि मुख्य म्हणजे स्वतः दुर्गा माता विराजमान असते. म्हणूनच नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेने केली की संपूर्ण व्रत मंगलमय होते आणि देवी कृपेने आरोग्य, संपत्ती, स्थैर्य आणि विजय प्राप्त होतो. तर ही होती घटस्थापनेच्या काही कथा कथा आणि त्यांचं महत्त्व. देवतापासून सुरुवात होऊन हिमालय, राजा सुरत आणि स्वतः पुर मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामापर्यंत आलेली ही परंपरा. नवरात्रीची सुरुवात घटस्थापनेपासूनच होते. घटस्थापना म्हणजे शक्तीची उपस्थापना, शुभतेचं आरंभ आणि नवीन ऊर्जेचं आव्हान. या दिवशी कशी करायची? एक स्व आपण देवघराच्या तिथं देवघर आधी स्वच्छ करून घ्यायचं. त्याच्यानंतर पा खाली जमिनीवर हे टाकायचं, ताट ठेवायची छोटी. त्या ताटानंतर माती आणायची, सुपीक अशी माती आणायची. कोणी कोणी पंचधान्य आणतात, कोणी सप्तधान्य ठेवतात. जे आपल्या आपल्या घरी जशी परंपरा आहे तशी आपण करावी. आणि कोणी कोणी दोनच धान्य टाकतात, गहू आणि ज्वारी. कलश स्थापना करायची त्याच्यामध्ये, म्हणजे सुपीक अशी माती आणलेली ती तर ताटामध्ये ठेवायची, मा त्याच्यामध्ये दोन धान्य टाकायचे, पंचधान्य, आपली परंपरा जशी आहे तशी करावी. त्याच्यानंतर आपण ते टाक असतो देवीचं किंवा ते ह्याच्यामध्ये एक फुलपात्र घ्यायचं आणि त्याच्यामध्ये टाक ठेवायचं देवीचं. आणि त्याच्यानंतर आपण नऊ दिवस माळा असतात दे देवीला, नऊ नऊ प्रकारच्या माळा तिथं आपण करायच्या. प्रत्येक दिवशी वेगवेगळी असते. या दिवशी क म्हणजे कलश, नारळ आणि सुपीक माती ह्यामध्ये आपण असं अशा पद्धतीने आपण घटस्थापना करायची आहे. त्याचं काय अर्थ आहे की अंकुरण म्हणजे काय, जीवन, सृष्टी आणि वाढीचं प्रतीक मानलेलं आहे. कलश काय, तर कलश हा पंचमहाभूताचा आणि देवीच्या नऊ रूपाचा प्रतीक आहे. त्यातील पाणी म्हणजे जीवनदायी शक्ती व त्यावरील नारळ म्हणजे पूर्णता, समृद्धी आणि शुद्धतेचं चिन्ह आहे. या नवरात्रीत घटस्थापना करून रोज देवीची अर्चना, आरती, जप केल्याने आयुष्यातील संकट दूर होतात आणि ही सुख, शांती आणि समृद्धी लाभते. अशा पद थोडक्यात अशा पद्धतीने मी थोडक्यात इथं सांगितले की घटस्थापना क कशी करावी, आपल्या आपल्या परंपरेनं करावी. ते आधी मी सांगितल्याप्रमाणे आपण सगळं देवघर स्वच्छ करून घ्यायचं, छान हे धूप, दीप, नैवेद्य, नंदादीप ठेवायचा, कलश स्थापना ठेवायची. कल कलशाला पाच नागवेलीचे पानं लागतात, नाग वि ना विड्याचे पानं म्हणजे नागवेलीचे पानं पाच पानं लागतात. आधी सुतून घ्यायचं तो कलश, आपण तांब्याचा किंवा पितळेचा कलश वापरायचा, स्टीलचा वापरायचा नाही. त्याला सुतून घ्यायचं, नारळ पण सुतून घ्यायचं, त्याला वस्त्र माळवस्त्र लावायचं.
नारळालासुद्धा हळदी कुंकू अक्षदा आणि मग कलशामध्ये आपण हळदी कुंकू अक्षदा एक किंवा दोन रुपयाचा कॉईन त्याच्यामध्ये टाकायचा, हळकुंड, कोणी कोणी हळकुंड टाकतात, कोणी टाकत नाही, सुपारी असं कलशामध्ये स्थाप स्थापना त्याची करायची. वरती नारळ ठेवायचं, नारळा पण माळा वस्त्र ठेवायचं, फूल, आणि दररोज आपण ते फुलं कालचं वाहिलेलं फूल काढायचं आणि दु नवीन दुसरं त्याला वाहायचं. अशा पद्धती सोप्या पद्धतीने मी कलश स्थापना सांगितलेली आहे, ती अवश्य करावी. कलश स्थापना आणि घटस कलश स्थापना किंवा हे घट याच्याशिवाय नवरात्र करता येत नाही. नुसतं नंदादीपही कोणी कोणी ठेवतात, पण ह्याला कलश घटस्थापनेमध्ये कलशस्थापनासुद्धा महत्त्वाची मानलेली आहे, घटसुद्धा महत्त्वाचे मानलेले आहे. तर अशा सोप्या पद्धतीनं मी सांगितलेली आहे कशी करावी काय, आणि दररोज थोडंसं पाणी टाकायचं त्याला आपलं. ते अजून एक मला सांगावं असं वाटतं की याच्यामध्ये आपण गंगाजलाचं पाणीसुद्धा ॲड करायचं, ते सुद्धा पवित्र आणि ते सुद्धा आवश्यक आहे, असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने मी घटस्थापनेच्या छोट्या छोट्या कथासुद्धा सांगितलेल्या आहेत की आपण घटस्थापना का करायची आणि कशामुळे करायची, पूर्वी कोणी केली होती, कशामुळे केली होती आणि त्यांना केल्यानंतर कसं विजय प्राप्त झाला, त्यां त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या, असंही घटस्थापन अध्यात्मामध्ये घटस्थापनेचं महत्त्व आपल्याला सांगितलेलं आहे. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. ही घटस्थापना मी देवीला समर्पित करते.